नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड शहरातील यशोरुणा मंगल कार्यालय येथे गुरू रविदास समाज महिला मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सौ सीमा खंदारे यांनी दीपपूजा, धूपपूजा, पुष्पपूजा घेतली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ शशिकला गंगाधर लष्करे तर प्रमुख वक्त्या म्हणून पीपल्स कॉलेज नांदेड येथील प्राध्यापका माया फुलवरे व प्रमुख पाहुण्या म्हणून सौ प्रतिभा गंगासागरे, सौ सुप्रिया टोंपे यांची उपस्थिती होती. यावेळी स्वागत गीत गाऊन उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा, प्रमुख वक्त्या, प्रमुख पाहुण्या यांचा सन्मानचिन्ह, ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सौ सुप्रिया टोंपे यांनी महिलांना कायद्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच भारतीय स्त्रियांचे परिवर्तनवादी चळवळीतील योगदान या विषयावरती प्रमुख वक्त्या प्राध्यापिका माया फुलवरे यांनी मनोगत व्यक्त केले. महिलांनी जागरूक राहा, सजग राहा, ज्ञानाकडे जा, जे तुम्हाला क्षणाक्षणाला जगायला शिकवतं असं शिक्षण घ्या, असं शिक्षण द्या. पुस्तकांची कास धरा. पुस्तक हे माणसाचं मस्तक घडवत असतं याची जाण ठेवा. लिहित्या व्हा, वाचत्या व्हा, अशा भावना प्राध्यापका माया फुलवरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. तसेच आयोजित कार्यक्रमात उपस्थित अनेक महिलांनी महिला दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक महिलांनी उखाणेही घेतले. तसेच लहान बालकांनी अतिशय सुंदर नृत्य सादर करून उपस्थित महिलांचे लक्ष वेधले. यावेळी महिला व बालकांसाठी संगीत खुर्ची घेण्यात आली. यात महिलांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. अतिशय आनंदमय वातावरणात हा जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मीनाक्षी वाघमारे, संगीता जोगदंड, मंगल दुदंबे, मनीषा कांबळे, कुसुम गायकवाड यांच्यासह अनेक महिलांनी परिश्रम घेतले.
आठ मार्च दोन हजार चोवीस जागतिक महिला दिन आहे. सर्वप्रथम मी सर्व महिला वर्गांना, तमाम महिला वर्गांना शुभेच्छा देते की जागतिक महिला दिनाच्या त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पण महिलांनो, जागतिक महिला दिन जेव्हा आपण साजरा करतो तेव्हा मी दोनच शब्दात सांगू इच्छिते की जागरूक राहा, सजग राहा, ज्ञानाकडे जा. शिक्षण या शब्दाचा अर्थ सांगताना मी एवढंच म्हणेल, जे तुम्हाला अगदी शिस्तीत क्षणाक्षणाला जगायला शिकवतं असं शिक्षण घ्या, असं शिक्षण द्या. पुस्तकांची कास धरा. पुस्तक हे माणसाचं मस्तक घडवत असतात याची जाण ठेवा आणि लिहित्या व्हा, वाचत्या व्हा. एवढे दोन शब्द बोलून परत एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व स रविदास महिला मंडळातर्फे महिला दिनाचं आयोजन कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा लष्करेताई होत्या आणि प्रमुख मार्गदर्शन पीपल्स कॉलेजच्या माया फुलवरे मॅडम यांनी महिलांना खूप छान असं मार्गदर्शन केलं, जेणेकरून त्यांना अज्ञानातून अंधारातून वर काढण्याचं त्यांनी भरपूर मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. आणि याच्या या कार्यक्रमामध्ये महिलांनी खूप हिरिरीने सहभाग घेतला. यामध्ये फॅशन शो होतं, महिलांनी खूप एन्जॉय केला, गाणी नाच वगैरे मस्तपैकी खूप महिलांचं मनोरंजन केलं. आणि महिला दिनाच्या निमित्तानं सर्वांनी एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि उखाणे घेऊन महिला पुरुषांचा पण सन्मान केला. आणि या मार महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिला एकत्रित येऊन सर्व महिलांचा मान सन्मान एकमेकांना करून आपलं जीवन उच्च जीवन हे सुधारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, हे या ठिकाणी मी सांगू इच्छिते.
जय रविदास. आज गुरु रविदास समता महिला मंडळाच्या वतीने येथे महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. तर येथे आम्हाला अध्यक्ष म्हणून सौ शशिकलाताई लष्करे मॅडम अध्यक्ष स्थान होतं आणि प्रमुख वक्त्या म्हणून फुल माया फुलवरे मॅडम होत्या. त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि प्रमुख पाहुण्या म्हणून प्रतिभाताई गंगासागरे आणि सुप्रिया टोंपे, ज्या की पोलीस अधिकारी आहेत आणि पोलीस कॉन्स्टेबल म्हणून आर्थिक गुन्हे शाखे येथे आहे, त्यांचंही मार्गदर्शन लागलं की महिलांना कायद्याविषयीचं ज्ञान मिळालं. आणि विविध प्रोग्राम घेतले आम्ही महिलांचे, लहान मुला मुलींचे वगैरे डान्स वगैरे, संगीत खुर्ची, फॅशन शो आणि असं चहा नाश्त्याचा वगैरे कार्यक्रम वगैरे ठेवलेला होता इथे. अशा तऱ्हेने आमचा हा कार्यक्रम सोहळा पार पडलेला आहे.